तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे केळशीमध्ये. तर आज हनुमान जयंती, त्यानिमित्त श्री महालक्ष्मी देवीचा आज रथोत्सव सोहळा आहे. तर केळशी गावामध्ये ही मिरवणूक भव्य मोठी मिरवणूक होते. तर आपल्या दापोली तालुक्यामध्ये ह्या केळशी गावातला हा रथोत्सव खूप नावारूपाला आहे. तर तोच रथोत्सव बघण्यासाठी आपण जातोय आज केळशीमध्ये. त्यानंतरला बघूया हा केळशीमधला रथोत्सव कशा प्रकारचा आहे आणि कसा तो चालतो. तर या आपल्या व्हिडिओच्या माध्यमात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर जाऊया केळशीमध्ये.
तर मंडळी, आपण आता बघतोय की साधारण एक तासाच्या अंतरानंतरला आपण आता केळशीमध्ये आलोय. तर हे बघतोय रथ इथे चालूच आहे. तर आपण येण्याच्या अगोदर हा रथोत्सवाचा दिवस चालू झाला आहे. तसं म्हणजे सकाळपासून हा रथ चालत असतो, पण काही ठिकाणी विश्रांती घ्यायला खाली पण ठेवला जातो. तर आपण आलोय आता केळशीमध्ये. तर बघतोय आत्ताच एवढी गर्दी आहे लोकांची, तर संध्याकाळी म्हणजे ज्यावेळी या रथोत्सवाच्या दिवसाचा शेवट होईल तोपर्यंत किती लोक असतील, किती गर्दी असेल याचा विचार आपण करू शकतो. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा.
तर मंडळी बघतोय आपण आता केळशीमध्ये आलो. तर केळशीमध्ये इथे हा रथ बसला होता, तर एका ठिकाणी थांबलेला होता. तर बघतोय या केळशीच्या इथे एका ठिकाणी हा रथ थांबलेला होता. तर तिथून आता परत फिरता झालाय.
तर आपण बघतोय की हा रथ किती लांब आहे, तर एवढे लोकांनी खांद्यावर तो उचलून घेतलेला आहे.
तर मंडळी आज आपण आलोय केळशीला. तर त्यानंतर बराच माझा मित्रपरिवार पण मला मिळाला. तर कॉलेजच्या नंतरला मुंबईला गेलेले माझे मित्र तर ते ह्या सणासाठी आले आणि खास मला मिळाले सुद्धा. तर तो आनंद मिळतो कधी मित्रपरिवार मिळाल्यावर.
तर म्हणजे बघतोय आता केळशीच्या बाजारामध्ये हा रथ फिरतोय. तर केळशीच्या बाजारामध्ये बघतोय आपण किती जण इथे सहभागी आहेत.
तर मंडळी आपण केळशी गावातला हा जो सण बघतोय, तर केळशी गावात एकूण बारा पाकड्या आहेत. तर पाकड्या म्हणजे आपल्या ठिकाणी ज्या गावामध्ये वाड्या असतात तर त्याच वाड्या पण केळशीमध्ये त्यांना पाकड्या म्हणतात. तर अशा केळशी गावात एकूण बारा पाकड्या आहेत आणि त्या पाकड्यांमधले सर्व लोक एक समूहाने हा कार्यक्रम सादर करत असतात. तर कार्यक्रम तो कोणताही असो, गणपती उत्सवाचा असो, शिमगा असो, दसरा असो, तर हा आता हनुमान जयंतीनिमित्त श्री महालक्ष्मीच्या रथाचा. तर मंडळी अशाच प्रकारचा आपण एक कार्यक्रम बघतो की पळीता नाच, तो आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो कोणीही पाहू शकता.
तर मंडळी बघतोय या केळशीमध्ये आता रथोत्सवासाठी आपण आलोय. तर किती चेंगराचेंगर आहे, तर या ठिकाणी बघतोय आपण.
तर आपल्या दापोलीमध्ये असा मी पहिल्यांदाच सण बघतोय की जो एकत्रपणे एवढा जमाव असतो. तर काही दापोली तालुक्यात सुद्धा बराच जमाव असतो की आपल्या संपूर्ण तालुक्याचा सण असतो तो.
तर म्हणजे त्यासाठी आपण आलोय केळशी या गावात. तर बघतोय प्रत्येक लोकांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. तर म्हणजे हा रथ किती जड आहे बघा, कारण किती जणांनी खांद्यावर तो उचललेला आहे. जरी तो लाकडी असला तरी त्याचं वजन खूप आहे, कारण जास्त वेळ आपण समजा घेतलं खांद्यावर तर खांद्याची सालसुद्धा जाऊ शकते. तर ह्या केळशी गावातील बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, तर आवर्जून बघा. तर असा हा श्री महालक्ष्मी देवीच्या रथोत्सवाचा दिवस आज अशा प्रकारे पार पडतोय.
तर म्हणजे आपण आता बघतोय की आपण त्या मंदिराच्या जवळच येतोय. तर म्हणजे बघतोय आपण श्री महालक्ष्मीच्या मंदिराच्या बाहेर इकडे आलोय. तर बाहेर काही मोठे शेतं आहेत, चोंडे आहेत, तर त्यामध्ये आता हा रथ नाचवणार आहेत. तर म्हणजे आता हा रथ आता शेतामध्ये जाईल. तर शेतामध्ये खूप मजा येते, कारण भला मोठा पटांगण आहे शेतामध्ये. तर बघतोय किती वजन आहे या रथाचं. तर एवढ्या जणांनी खांद्यावर घेतलेला आहे संपूर्ण रथ. तर हा संपूर्ण रथ हा लाकडाचा आहे.
तर म्हणजे या रथ रथोत्सवासाठी बघतोय आपण किती जनसमुदाय आहे. तर सर्वजण मुंबईवरून, पुण्यावरून, तर नोकरी धंद्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाणारे सर्व आज या गावातील सदस्य आहेत. तर गावकरी सर्व या सणासाठी आलेले आहेत. तर म्हणजे बघतो आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे सात वाजायला आले. तर आताच्या परिस्थितीनुसार बघतोय आपण तर कालोख व्हायला आला.
तर मंडळी बघतोय आता किती काळोख झालाय. तर आता थोड्याच वेळात आपण मंदिरापर्यंत पोहोचू. तर मंदिराचं अंतर खूप आता कमी आहे.
ठेव दादा कशी
तर पाच मिनिटात आता हा रथ मंदिरापर्यंत पोहोचेल. तर मंडळी आपण बघतोय या आपण आलेल्या रथोत्सवाच्या दिवसासाठी या ठिकाणी किती माहोल आहे. तर केळशीतील आणि आ-, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील हे सर्व लोक या ठिकाणी जमलेले आहेत. तर आता या दिवसाची समाप्ती होईल, म्हणजे रथ इथे ठेवला जाईल. तर म्हणजे कोकणातील अशाच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. त्यानंतर आपले पुढचे येणारे व्हिडिओज सर्वात आधी आपल्याला मिळतील. चला तर मंडळी, तर मंडळी आज अशा या कार्यक्रमाचा शेवट होतोय. तर रथोत्सव इथे संपला. तर आता रथ खाली ठेवतील. तर मंडळी हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.